नमस्कार. आज आपण रोमन संख्या लिपीमध्ये संख्या कसे लिहितात हे पाहणार आहोत. रोमन संख्या लिपीतील जे अंक आहेत किंवा लिहिल्या जाणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षांना विचारले जातात. म्हणून आपण 1 ते 1 लाखपर्यंत कोणतीही संख्या रोमन संख्या लिपीत कशी लिहायची हे आपण शिकणार आहोत. आता 1 ते 30पर्यंत आपल्याला पहिल्यांदा रोमन संख्या लिपी समजून घेतली पाहिजे. 1 बघा I, 2 I I, 3 I I I, 4 I V, 5 V, 6 V I, 7 V I I, 8 V I I I, 9 I X, म्हणजे 10 वजा 1 आलेला आहे आणि 10 एक्स. यातून लक्षात येतं की कोणतेही अक्षर सलग 3 वेळाच येतं. रोमन संख्या लिपीत लिहिताना हे लक्षात ठेवायचं. एक चिन्ह सलग 3 वेळा वापरता येतं, चौथ्या वेळी ते वापरता येत नाही. सलग हा शब्द महत्त्वाचा आहे. इथं पहा, 11 XI, 12 XII, 13 XII, 3 वेळा झाला. तर 14 लिहिताना 4 आय करायचं नाही, असं लिहायचं XIV, म्हणजे 10 अधिक 4 14 असं करायचं. 15 XV, 16 XVI, 17 XVII, 18 XVIII, 19 XIX, 10 अधिक 9, 10 अधिक 8, 10 अधिक 9, 20 10 अधिक 10. त्याचप्रमाणे 21 ते 30 सुद्धा आहेत. 30 बरोबर 10 अधिक 10 अधिक 10 म्हणजे एक्स एक्स एक्स. 40 लिहिताना 4 एक्स लिहायचं नाही, कारण ते सलग 4 वेळा एक चिन्ह लिहायचं नाही. हा रोमन संख्या लिपीचा नियम आहे, तो लक्षात ठेवायचं. 40 लिहिताना नेहमी 50 वजा 10 बरोबर 40 असं लिहायचं. म्हणजे हे एलसाठी 50 आणि 10 एक्ससाठी. आता इथं 45 लिहिताना तसंच 40साठी XL आणि अधिक 5 45, 50ला एल, 100ला सी, 500ला डी, 1000ला एम, 5000 1000पासून पुढे पहा जरा, 5ला व्ही, 5000ला व्हीच्या डोक्यावर रेषा, 10ला एक्स, 10,000ला एक्सच्या डोक्यावर रेषा, 50ला एल, 50,000ला एलच्या डोक्यावर रेषा, 100ला सी आणि 100,000 म्हणजे 1 लाखला सीच्या डोक्यावर रेषा. याप्रमाणे ही संख्या चिन्ह आपण लक्षात ठेवली की कोणतीही संख्या आपल्याला लिहिता येते. आता काही संख्या आपण लिहून पाहणार आहोत, त्या संख्या कोणकोणत्या लिहिणार आहोत आणि त्या पद्धतीच्या तुम्हाला पण भरपूर संख्या लिहिता येतील, तेच आपण आता पाहणार आहोत. आता आणखी काही संख्या आपण पाहूया. 75 लिहिताना नेहमी लक्षात ठेवायचं की 50 अधिक 20 अधिक 5, मी 50साठी एल 20 5 अशा पद्धतीनं एल एक्स एक्स व्ही असं येणार. 80 लिहायचं आहे तर 80 म्हणजे 50 अधिक 30 येणार. 50 अधिक 10 अधिक 10 अधिक 10 बरोबर 80, म्हणजे एल एक्स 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 असं येणार. 89 लिहायचं आहे तर 50 अधिक 30 अधिक 9. आता कसं येणार बघा, 50 एक्स एल आलं 50ला, हे 30 80 आणि 89 म्हणल्यानंतर अधिक 9, मग असं येणार. आता 90 बघा, हे 90 पण महत्त्वाचं आहे. 90 लिहिताना जसं आपण 40 लिहिलं तसंच 90 लिहायचं, म्हणजे 100 वजा 10 बरोबर 90. तर 90 फिक्स झालं, इथून पुढे 90 जिथे येईल त्या असं वापरायचं. 91 आहे 90 अधिक 1, 98 आहे 90 अधिक 8, 99 आहे 90 अधिक 9 असं लिहायचं अंक. आता इकडे पण पहा, 240 आहे तर 200 अधिक 40, 200 म्हणजे 2 सी आलं आणि 40 तुम्ही लिहिलेलं आहे मगाशी, 50 वजा 10 म्हणजे असं सी सी एक्स एल. आता 310 म्हणजे 3 वेळा 100 लिहायचं आणि 10 लिहिलं की झालं 310, म्हणजे सी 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 आणि एक्स. आता 515 बघा, 500साठी वेगळं चिन्ह आहे, डी आहे, 10 आणि 5, 10साठी एक्स आणि 5साठी व्ही, डी एक्स व्ही येणार. 599, 500 अधिक 90 अधिक 9. आता 500साठी डी आहे, 90साठी एक्स सी आहे आणि 9साठी I x आहे. 39 बघा, 30 अधिक 9, 30साठी 3 एक्स आलं आणि 9 बरोबर I x. 79 तसंच 50 अधिक 20 अधिक 9, 50ला एक्स, 20ला 2 एक्स आणि 9ला I x. अशा पद्धतीनं कोणतीही संख्या आपल्याला रोमन संख्या चिन्हात लिहिता येते. आता या संख्या लिहिताना आपल्याला एक लक्षात येते की चिन्हांची संख्या वाढत चाललेली आहे आणि या चिन्हांच्या जसजशा संख्या वाढतील तसतशी चिन्हांची संख्या वाढते. त्यामुळं रोमन संख्या लिपीत आज रोमन संख्या लिपी वापरण्याचं प्रमाण हे कमी झालेलं आहे, पण बऱ्याच ठिकाणी रोमन संख्या लिपीचा वापर केला जातो. त्यामुळे आपल्याला किमान 1 लाखापर्यंतच्या रोमन संख्या लिपीतील अंक किंवा चिन्हे जी आहेत ती माहिती असायला हवीत. आता आणखी काही संख्या आपण लिहून पाहणार आहोत. आता या संख्या दिलेल्या आहेत आणि त्याची विग्रह केलेला आहे, म्हणजे त्याचा विस्तार रूपात मांडणी केलेली आहे. त्याप्रमाणे आपण पटपट या संख्या कशा लिहायच्या रोमन संख्या लिपीत ते पाहायचं आहे. 63 ही संख्या रोमन संख्या लिपीत लिहायचं असेल तर 50 अधिक 10 अधिक 3, 50 म्हणजे एक्स, सॉरी एल, 10 म्हणजे एक्स आणि 3 म्हणजे 1 2 3 झालं 50. 73 बघा, 50 अधिक 10 अधिक 10 अधिक 3 म्हणजे 50साठी एल, 10 अधिक 10 अधिक 3, 1 2 3 म्हणजे आय आलं. 82, 50 अधिक 10 अधिक 10 अधिक 10 बरोबर अधिक 2 बरोबर 50 म्हणजे एल, 10 3 वेळा एक्स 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 अधिक 2, 2 रेषा म्हणजे आय. 174 बा, 100 सी आलं 100ला अधिक 10 174, 100 अधिक 50 येणार इथं, 50 अधिक 10 अधिक 10, 50साठी एल आलं, अधिक 10 10 म्हणजे एक्स एक्स 100 50 एक्स एक्स 170 झाला अधिक 4 I V असं येणार. आता पुढे बघा 389, 389 लिहायचं आहे तर 100 100 100 3 वेळा म्हणजे सी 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 आलं, नंतर 50 येणार, एल 50 झालं, परत 10 3 वेळा एक्स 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 झालं आणि 9 I x 1 389. आता ही संख्या 389 इथं पहा किती मोठी दिसते. म्हणूनच रोमन संख्या लिपी ही काय झालेली आहे, काललुलूप जरी झाली असली तरी काही ठिकाणी त्याचा वापर करतात. आता आपण संख्या चिन्हे दिलीत आणि ती संख्या ओळखायची आहे तर ती कशी ओळखायची तेही पाहणार आहोत. आता ही संख्या चिन्हे दिलेली आहेत आणि याच्या आधारे आपण या संख्या कोणत्या आहेत ते शोधायचं आहे. एक्स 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 3 वेळा आले म्हणजे 30 झालं आणि हे VII म्हणजे 8, 30 अधिक 8 बरोबर 38 ही संख्या आहे असं ओळखायचं. दुसरी बघा, XL म्हणजे 40 आलं, IX 40 आणि 9 बरोबर 49 आलं. आता इथं L आहे आणि IX आहे, म्हणजे L म्हणजे 50 झालं, अधिक 9 बरोबर 59 झालं. एल एक्स हे झालं, X L X X X 3 वेळा, एल म्हणजे 50 आणि 10 3 वेळा, अधिक 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 9, मग किती झालं? 50 आणि 30 80 आणि 9 89 झालं. असं ओळखायचं. तसंच इथं सी म्हणजे 100, एल म्हणजे 50, एक्स एक्स 2 वेळा अधिक 10 10 2 वेळा म्हणजेच 20 आणि हे 8 बरोबर 50 60 70 88 78 आलं, 178. अशा पद्धतीनं या संख्या ओळखायच्या. रोमन संख्या लिपीतील कोणतीही संख्या आपल्याला 1 ते 1 लाखपर्यंत याप्रमाणे लिहिता येते. निश्चितच तुम्हाला ही लिपी समजली असेल अशी आशा व्यक्त करतो.